नमस्कार मंडळी, मी आहे तुमची मैत्रीण अलिशा. स्वागत आहे तुमचं या नवीन यूट्यूब चॅनलवर ॲलिस weight loss. आजच्या या युगात आपल्याला नेमकं सगळ्यात मोठा प्रश्न कुठला आहे? पोटावरची चरबी कशी कमी करायची? हा लॉकडाऊनमुळं तुमचं आणि माझं सगळ्यांचंच वजन वाढलेलं आहे, हे तर तुम्हाला माहिती आहे. कारण की आपण बसून फक्त TV समोर किंवा नेटफ्लिक्स, ॲमेझॉनसमोर बसून चिप्स खातो किंवा मंचिंग करतो, त्यामुळं आपलं चरबी नक्कीच पोटावर वाढते. फॅट्स, नेमकं फॅट्स म्हणजे काय असतं? सोप्या शब्दात आहारातलं न पचलेलं मेद. हा मेद आपल्या पोटावर जमा होतो आणि तो चरबी स्वरूपात आपल्याला दिसून येतं. आता ही चरबी आपल्याला कुठं कुठं पाहायला मिळते बरं? आपल्या पोटावर, हातावर, बुटॉक्सवर आणि डबल चिनही म्हणतो. आज आपण पाहूया ही पोटावरची चरबी नेमकं कशी कमी करायची. फक्त फॅट्स नाही तर ही चरबी कशी कमी करू शकतो त्याच्यासाठी मी तुम्हाला 5 टिप देते. हा 5 टिप जर तुम्ही फॉलो केला तर नक्कीच तुमचं वजनही नाही तर चरबीसुद्धा घटेल. आता सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते की तुम्हाला जर चरबी कमी करायची असेल तर तुम्हाला काय काय खायचं नाही आहे हे मी सांगते. टिप नंबर 1, सगळ्यात आधी आपल्याला काय कमी करायचं आहे? साखर. का? कारण की ही एवढी प्रोसेस असते की ही शरीरात गेली की ती हानिकारक होऊन जाते. आता साखर आपल्याला कशी कमी करायची आहे? अगदीच तुम्ही मनात आणलं की आजपासून मी डाएट करणार आहे, लगेच साखर कमी करणं हे तुमच्याशी कंटिन्यू होणार नाही आहे. तुम्हाला ह्याच्यासाठी काय करावं लागेल? तुमच्या चहामध्ये तुम्ही 2 चमचे साखर घेता त्याऐवजी तुम्ही 1 चमचा घ्या. तुम्ही 2 लाडू खातात त्याऐवजी तुम्ही 1 लाडू खा किंवा अर्धाच लाडू. तो एक एक्स्ट्रा लाडू तुमच्यासाठी खरोखर चांगलं नाही आहे शरीराला. त्यामुळं तुम्ही असं थोडं थोडं करून साखर कमी करू शकता. अगदीच म्हटलं की 2 चमचे आणि मी एवढेच साखर खाते, मी प्रोसेस साखर खाते, मी शुगर फ्री खाते, पण तुम्हाला माहिती आहे हे शुगर फ्रीसुद्धा तुमच्या शरीराला चांगलं नसतं, कारण की हे प्रोसेस्ड असतं. टिप नंबर 2, तुम्हाला सेकंड जे अवॉइड करायचं आहे तो आहे प्रोसेस्ड फूड. प्रोसेस्ड फूड किंवा कलर्ड फूड किंवा जंक फूड किंवा जे आपल्याला पॅक्टमध्ये मिळतं. टिप नंबर 2, तुम्हाला अवॉइड करायचं आहे सगळ्यात आधी तो आहे प्रोसेस्ड फूड. का? कारण की त्याच्यामध्ये इतके प्रिझर्वेटिव्ज असतात की ते कुठं ना कुठं आपल्या शरीराला हानिकारक होतात. फक्त वजनासाठीच नाही तर तुमच्या मेंटल हेल्थसाठी हा खूप हानिकारक गोष्ट आहे जे तुम्ही. टिप नंबर 3, तुम्हाला वाटतं की तुम्ही फक्त सॅलड खाल्लं किंवा फ्रूट्स खाल्ले किंवा फक्त मी ज्यूस डाएट केलं किंवा मी GM diet plan करते 7 दिवसासाठी तर तुमचं वजन लगेच कमी होईल. हा, तुमचं नक्की वजन कमी होईल, तुमचं लगेच 2 ते 3 किलो आठवड्याभरात कमी होईल, पण ते का तुमच्या आरोग्यासाठी चांगलं आहे? अजिबात नाही. जे वजन तुमचं लवकरात लवकर कमी होतं ते तेवढ्याच लवकर आणि वेगाने वाढतंसुद्धा.
म्हणून हे फक्त क्रॅश डाएट हे अजिबात सजेस्टेड नाही आहेत. कुठल्याही डायटिशियन तुम्ही जाल त्यावेळी तुम्हाला कळेल की ते अजिबात हे सजेस्ट नाही करत की तुम्ही फक्त फ्रूट्सच खा, तुम्ही फक्त व्हेजिटेबल्सच खा, फक्त ज्यूसवर राहा. ते काय म्हणतात, तुमच्या डाएटमध्ये सगळं काही इन्क्लूड करा. तुम्ही फायबर असू दे किंवा प्रोटीन्स असू दे, कार्बोहायड्रेट्स असू दे, सगळं काही खायला पाहिजे. आपली चपाती, भाकरी, ज्वारची भाकरी किंवा बाजरीची भाकरी, नाचणीची भाकरी ही खूपच चांगली आहे आपल्या शरीरासाठी. का? कारण की आपण महाराष्ट्रात राहतो, ही आपली रिजनल फूड आहे आणि हे रिजनल फूड असल्यामुळं आपल्याला खाणं खूपच गरजेचं आहे. मग ह्यावरनं अजिबात वजन वाढत नाही. तुम्हाला अवॉइड करायचं आहे तर तुम्ही नक्कीच तो एक एक्स्ट्रा स्लाइस ऑफ पिझ्झा किंवा बर्गर हे सगळं अवॉइड करू शकता. पण तुम्ही भात खाता, वरण खाता, तुम्ही भाजी खाता, पोळी खाता, हे नक्कीच तुम्ही तुमच्या आहारात ठेवायला पाहिजे. ह्यामुळं काय होतं की तुम्ही पोट भरून खाता पण तुम्हाला प्रसन्नसुद्धा वाटतं आणि ज्यावेळी तुम्ही खुश राहता तुमच्या चेहऱ्यावर ते लगेच दिसून येतं. तुम्हाला काय करायचं आहे जेवल्यानंतर फक्त एक ग्लास ताक प्यायची आहे. का? तर ताकमुळं तुमचा डायजेस्टिव्ह सिस्टम तुम्हाला हेल्प करतं व वजन कमी करण्यासाठी मदत करतं. खूप काही डेअरी प्रोडक्ट्स असतात पण त्यामधनं ताक ही सगळ्यात चांगली तुमच्या शरीरासाठी. टिप नंबर 4, गरम पाणी. खरोखर आपण गरम पाणी पितो का? आपल्याला बरेच वेळेस सगळेच सांगतात की गरम पाणी पिणं आपल्या शरीरासाठी किती चांगलं आहे, ते आपलं fat नक्की बर्न करतं. पण आपल्याला प्यायची इच्छा होते का? अजिबात नाही. पण जर तुम्ही हे औषध म्हणून पिलं तर तुम्हाला नक्कीच बेनिफिट होईल याचा. तुम्ही हे फक्त करून तरी पहा, एकदा, दोनदा, तीनदा तुम्हाला खूप वेगळं वाटेल, पण चौथ्या दिवसापासून तुम्हाला सवय होऊन जाईल, तुमच्या शरीराला सवय होऊन जाईल आणि त्याचा इफेक्ट तुम्हाला 3 महिन्यात नक्कीच दिसून येईल. आता मी तुम्हाला एक छोटंसं सिक्रेट ड्रिंक सांगते ज्यामुळं तुमचं वजन लगेच कमी होईल. कसं बनवायचं ते मी तुम्हाला सांगते. आदल्या रात्री पाण्यात 1 चमचा जिरे भिजवून ठेवायचे. उठल्यानंतर सकाळी सगळ्यात आधी ते पाणी गरम करायचं. गरम केल्यानंतर त्यामध्ये एक अर्धा लिंबू पिळायचा. त्यामध्ये थोडं जर तुम्हाला गोड आवडत असेल तर हनी किंवा एक छोटासा गुळाचा दळा घालायचा. ते आपल्याला उपाशीपोटी घ्यायचे. हे तोपर्यंत तुम्ही घेत राहा जोपर्यंत तुमचं वजन कमी होत नाही. 1 महिना, 2 महिना, 3 महिना तुम्ही हे कंटिन्यू करू शकता. यांनी काहीही बॅड साईड इफेक्ट्स अजिबात होत नाही. तर हे आहे तुमचे 5 सिक्रेट टिप्स जे तुम्ही डेली लाईफमध्ये फॉलो करू शकता. हे डाएट, क्रॅश डाएट तुम्हाला वाटतं की आपण कंटिन्यू करू शकतो, पण हे आठवडा किंवा 2 आठवड्यासाठी करू शकतो. त्यानंतर मानसिक स्वभाव आहे आपला, आपण त्याला कधीही चिटकून राहू शकत नाही. म्हणून आपल्याला हे छोटे छोटे गोष्टी आपल्या जीवनात डेली लाईफमध्ये घालायचे, त्यामुळं तुमचं वजन नक्कीच कमी होईल आणि fat कमी करण्यासाठी हे 5 टिप्स तुम्हाला कामाला येईल. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन टॉपिक घेऊन नवीन समस्या हल करण्यासाठी. जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला नक्कीच विचारू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओसाठी अपडेट होण्यासाठी तुम्ही बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. धन्यवाद.